जिल्ह्यातील केज मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव असलेला मतदारसंघ आहे. kej Vidhansabha मतदारसंघ हा सध्या भाजपच्या ताब्यात आहे. सुंदरराव सोळंके, बाबुराव आडसकर, भागोजी सातपुते, गंगाधर स्वामी, डॉक्टर विमल मुंदडा यांनी या मतदारसंघाचं आजवर प्रतिनिधित्व केलेलं आहे. माजी मंत्री डॉक्टर विमल मुंदडा यांचं कार्यक्षेत्र राहिलेला हा मतदारसंघ आहे. त्या या मतदारसंघात 5 वेळा आमदार राहिलेल्या आहेत. त्यांची सून नमिता मुंदडा या सध्या या मतदारसंघाच्या आमदार आहेत. त्या भाजपच्या तिकिटावर निवडून आल्या होत्या. बदलत्या राजकीय स्थितीमुळे ही जागा राखणं भाजपसमोर मोठं आव्हान असणार आहे. भाजपसमोर केज मतदारसंघात कोणती आव्हानं आहेत तेच या व्हिडिओमध्ये आपण पाहू. नमस्कार, आपण पाहत आहात Vishaych Khas. तर मंडळी, मराठवाड्यात सध्या मराठा विरुद्ध OBC असा संघर्ष सुरू आहे. याचा फटका कोणाला बसतो हेही महत्त्वाचं आहे. शिवाय मनोज जरांगे फॅक्टर किती काम करतो यावरही मतदारसंघाचं भवितव्य ठरणार आहे. 2009ला झालेल्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसकडून विमल मुंदडा येथे आमदार होत्या. 2012 साली डॉक्टर विमल मुंदडा यांच्या अकाली निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत पृथ्वीराज साठे यांची आमदार म्हणून वर्णी लागली. 2014ला संगीता ठोंबरे या भाजपकडून आमदार झाल्या. पुढे नमिता मुंदडा यांनी 2019 साली राष्ट्रवादीची साथ सोडून भाजपात प्रवेश केला. त्यांना भाजपने विद्यमान आमदार संगीता ठोंबरे यांची उमेदवारी कट करत विधानसभेची उमेदवारीही दिली. नमिता मुंदडा यांनी केज विधानसभेत निवडणूक लढवून आमदार झाल्या. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार पृथ्वीराज साठे यांचा 32,909 मतांनी पराभव केला. या निवडणुकीत मुंदडा यांना 1,23,433 तर साठे यांना 90,524 इतकं मतदान झालं होतं. पक्षफुटीनंतर शरद पवारांसोबत राहणारे पृथ्वीराज साठे यांनी केज मतदारसंघातून काम सुरू केलं आहे. त्यांनी निवडणुकीसाठी दौरेही सुरू केले आहेत. पक्षाने आदेश दिल्यास मी निवडणूक लढणार असल्याचंही ते म्हणाले आहेत. त्यातच माजी आमदार संगीता ठोंबरे यांनी पक्षाच्या विनंतीवरून 2019 सालची विधानसभा निवडणूक लढली नव्हती. मात्र आता यंदाच्या निवडणुकीत त्यांनी निवडणूक लढण्याचा निर्धार केला आहे. तशी घोषणाही त्यांनी एका पत्रकार परिषदेत केली आहे. तसेच त्यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांची देखील भेट घेतली आहे. ही बाब भाजपासाठी डोकेदुखी ठरू शकते. भाजपकडून पुन्हा एकदा नमिता मुंदडा यांना संधी दिली जाण्याची शक्यता आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपाच्या उमेदवार पंकजा मुंडे यांना पराभवाचा धक्का बसला होता. पंकजा मुंडे याच kej Vidhansabha मतदारसंघातून पिछाडीवर होत्या. या मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे यांना 1,23,158 मतं मिळाली होती, तर पंकजा मुंडे यांना 1,09,360 मतं मिळाली होती. या मतदारसंघात राष्ट्रवादीच्या उमेदवाराला जवळपास 14,000ची आघाडी होती. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत ही जागा कायम ठेवण्याचं आव्हान भाजपसमोर असेल. शिवाय बंडखोरी रोखण्याचं कामही भाजपला करावं लागणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला केज मतदारसंघामध्ये कोणत्या पक्षाचा आमदार विजयी होईल, काय वाटतं याबद्दल ते कमेंट करून जरूर सांगा.